असाल, आज देशामध्ये जर सुधारित शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, संस्कृतीच्या दृष्टिकोनातून, देश उभारणीच्या दृष्टिकोनातून कोणते समाज पुढे असतील तर मी म्हणतो दलित समाज सर्वात पुढे आहे, नंतर ब्राह्मण समाजाचा भाग आहे. हे माझं मत आहे स्वतःचं. आणि मग दलित समाज एवढा पुढे का गेला? नुसता आरक्षणावर नाही गेला, आरक्षण गरजेचंच होतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा सांगितल्या त्या बावीस प्रतिज्ञेचा तो सन्मान करतो आणि आपल्या जीवनात पाळतो. तो ज्ञानाचा, प्रज्ञेचा, स्वाभिमानाचा, अस्मितेची कास धरून तो शिकतो, तो वावरतो, कौशल्य मिळवतो. नुसता आरक्षणावर अवलंबून नाही आहे. नुसता आरक्षणाने देश उभारणी होत नाही. आरक्षण ही कुबडी आहे, एक दिवशी ते कुबडी बंद झाली पाहिजे, कुबड्यावर जगता नाही आलं पाहिजे, अशी व्यवस्था तयार करायचं काम इथल्या समाज धोरणाचं आणि कर्त्या धर्त्याचं सरकारचं आहे. ती व्यवस्था बंद न करता आरक्षणाची मागणीच कशी वाढेल अशा प्रकारची एक दुबळी प्रगती करणारी व्यवस्था इथे ठेवायचं काम आता राजकीय धोरण करत आहे.